विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. Daily current affairs यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी महत्त्वपूर्ण असे दहा प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कापूस उत्पादक समुदायाला प्रोत्साहन देण्यासाठी कापूस किसान ॲप कोणी सुरू केले? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गिरिराज सिंह. प्रश्न दोन, भारतातील पहिले डिजिटल कृषी संचलनालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? तर ते स्थापन करण्यात आलं आहे बिहार या ठिकाणी. बिहार राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बाराला झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. प्रश्न तीन, एन एच पी सी म्हणजेच नॅशनल हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती नियुक्ती करण्यात आली आहे ऑप्शन क्रमांक सी, भूपेंद्र गुप्ता यांची. यानंतर पुढील प्रश्न, मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीस भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत आहे एकशे तीसव्या क्रमांकावर आणि भारताची जी रँकिंग आहे त्या डिफरंट निर्देशांकामध्ये ते आपण बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये भारत पंधराव्या स्थानी आहे. ऊर्जा संक्रमक निर्देशांकमध्ये एकाहत्तर, शाश्वत विकास उद्दिष्टांची क्रमवारी नव्याण्णव, यानंतर जागतिक शांतता निर्देशांक एकशे पंधरा, जागतिक दहशतवाद निर्देशांक चौदा, डिजिटलायझेशन दोन हजार चोवीसमध्ये तिसऱ्या, हरुण ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा, फिफा एकशे तेहतीस, हेनली पासपोर्ट निर्देशांकमध्ये सत्याहत्तर, जागतिक स्पर्धात्मक रँकिंगमध्ये एक्केचाळीस, त्यानंतर जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधराव्या क्रमांकावर आहे. यानंतर पुढील प्रश्न, यू एस ओपन टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर ते जिंकलं आहे ऑप्शन क्रमांक ए, आर्यना सबालेंका यांनी. पुढील प्रश्न, यू एस ओपन टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर ते जिंकलं आहे कार्लोस अल्काराज यांनी. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने बॅलेट पेपरवर मतदानाचा निर्णय घेतला आहे? तर ते राज्य आहे कर्नाटक. लक्षात घ्या, स्थानिक निवडणुकींसाठी बॅलेट पेपर ठर वापरण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य निवडणूक आयोगाला याची शिफारस करण्यात आली आहे. ग्रामपंचायत आणि शहरी स्थानिक संस्थांच्या निवडणुकीसाठी ही गोष्ट त्यांनी या ठिकाणी केली. यानंतर पुढील प्रश्न, थायलंडचे बत्तीसवे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे?
तर ते आहेत ऑप्शन क्रमांक डी, अनुतीन चार्नविराकुल. यानंतर पुढील प्रश्न, N P C I National Payment Corporation of इंडियाचे निवडक श्रेणींसाठी युनिफाईड पेमेंट इंटरफेसची दैनिक मर्यादा किती लाखांपर्यंत वाढवली आहे? तर ती मर्यादा वाढवली आहे दहा लाखांपर्यंत. लक्षात घ्या, सध्या मर्यादा आहे एक लाखापर्यंत, आता निवडक श्रेणीसाठी दहा लाख होणार आहे. ही बदल फक्त पी टू एम म्हणजे पर्सन टू मर्चंट व्यवहारांसाठी लागू होतील. यानंतर पुढील प्रश्न, कोणते राज्य हे भारतातील पहिले राज्य ठरले ज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन केला आहे? तर ते राज्य आहे केरळ. केरळची स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहे पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. कालच्या व्हिडिओमधील तुम्हाला होमवर्क दिला होता, त्याचं उत्तर जाणून घेऊयात. महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने कोणाशी भागीदारी केली? योग्य उत्तर आहे गुगलसोबत. यानंतर आजचा होमवर्क आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? न्यायमूर्ती एन व्ही रमणा, न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर, न्यायमूर्ती शरद अरविंद बोबडे की न्यायमूर्ती अभय ओक? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे आणि लक्षात घ्या, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आज रात्री दहा वाजता आपण यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की हे चॅनलचा उद्देश फक्त करंट अफेअर्सचंच कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवणं आहे. कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल तर नक्की आपलं जे चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा. तसेच करंट अफेअर अपडेट जर आपल्याला व्हॉट्सअप माध्यमातून पाहिजे असेल तर हा क्यू आर कोड स्कॅन करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्यावरून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.